The news line, अचूक वेधक.
माननीय श्री विजय काळे, प्रयोगशील शेतकरी. अवघे मानवी जीवन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रगत झाले असले तरी केवळ तंत्रज्ञान व सेवा साधनांवर जगाचे चक्र चालत नाही, तर सजीव सृष्टीच्या अस्तित्वासाठी शेतात अन्नधान्य पिकवणाऱ्या बळीराजाची नितांत गरज असते. काळ्या आईशी अर्थातच मातीशी असलेले नाते जीवापाड जपणारा आपला शेतकरी. शेतकरी हाच खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा होता, आहे आणि अनंत काळ राहील.
शेतकऱ्याने मोठ्या कष्टाने पिकवलेल्या अन्नधान्यांमुळेच जगाच्या क्रयशक्ती व बुद्धिमत्तेला चालना मिळते. आपल्या सर्वांच्या आयुष्यातून शेतकरी आणि शेती वजा करता अवघे जीवनच शून्य होऊन जाईल. याचे मर्म जाणून कृषी क्षेत्रात भरीव योगदान देण्याच्या उद्देशानेच आपण कृषी विषयात पदवीपर्यंतचे शिक्षण घेतले. विद्यार्थी दशेतच शेतात अंग मेहनतीची कामे करत मातीशी स्नेहाचे नाते दृढ केले. पारंपरिक शेतीतील बदलाची गरज ओळखून कष्टाला अभ्यासवृत्तीची जोड दिली. शेती करताना अखिल मानवजातीच्या आरोग्याचा देखील आपण संवेदनशीलपणे विचार करून प्रत्यक्ष कृती करीत आहात. आपण विषमुक्त शेतीचा ध्यास घेतला. सेंद्रिय शेती करायला आरंभ केला. माती, हवा, पाणी, बियाणे यांचा सूक्ष्म अभ्यास करून शेतीची नव्याने मांडणी केली. गांडूळ खत, जैविक प्रक्रिया, विषमुक्त औषधे, जीवामृत अशा नवनव्या प्रयोगांची सिद्धता केली. आपण उत्पादित केलेला मसाला गूळ या प्रयोगाची सर्वदूर मोठी चर्चा झाली.
मातीचा पोत तपासून बियाणांची निवड, प्रमाणबद्ध खते व सौम्य स्वरूपाची औषधे आपण वापरली. शेती करण्याचे तंत्र बदलून आरोग्यदायी अन्नधान्याचे उत्पादन घेण्याबरोबरच काळ्या आईच्याही आरोग्याबाबतचा संवेदनशील दृष्टिकोन आपण जपत आहात. आपल्या ज्ञानाचा उपयोग इतर शेतकऱ्यांनाही व्हावा या हेतूने आपण मार्गदर्शन करता. विषमुक्त शेती ही काळाची गरज ओळखून त्या दिशेने आपली वाटचाल सुरू आहे. शेतीकडे पाहण्याचा व शेती करण्याचा नवा दृष्टिकोन निश्चितपणे सकल समाजासाठी हितकारक व पथदर्शी ठरणार आहे.
म्हणूनच आपण सर्वार्थाने आदरास पात्र आहात. विषमुक्त शेतीचा आपला निर्धार व त्या दिशेने अढळ श्रद्धेने सुरू असलेली अनुकरणीय वाटचाल विचारात घेऊन आपणास प्रयोगशील शेतकरी या पुरस्काराने सन्मानित करताना आमच्या मनी कृतज्ञतेची अपार भावना दाटून आली आहे.
अवघ्या जगाचा पोशिंदा the news line यांच्या वतीनं दिला जाणारा हा प्रयोगशील शेतकरी पुरस्काराचा आपण स्वीकार सन्मानपूर्वक मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी स्वीकारला.
प्रयोगशील शेतकरी सन्माननीय विजयजी काळे आपणास या ठिकाणी प्रयोगशील शेतकरी म्हणून या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा आपण त्यांचं स्वागत करूया. नक्कीच या अवघ्या जगाच्या पोशिंद्याला आपण खऱ्या अर्थानं the news line यांच्या
The news line, अचूक वेधक.